धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र नारायणगड येथे भक्ती निवास बांधकामासाठी राज्याच्या ग्रामविकास आणि महिला बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांनी ग्रामविकास खात्याअंतर्गत पन्नास लाख रुपयांचा निधी दिला असून गडावर भक्ती निवास बांधकामाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते काल संपन्न झाला. पालकमंत्री नामदार पंकजाताई मुंडे काल बीड तालुक्याच्या दौऱ्यावर होत्या. तालुक्यातील चाकरवाडी, सातारा, पोथरा यांसह मुर्शदपूर, नेकनूर येथे कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचा थाटा शुभारंभ केल्यानंतर रात्री साडे अकरा वाजता नारायणगड येथे जाऊन नगद नारायण महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. गडावर येण्यासाठी महंत शिवाजी महाराज यांनी त्यांना आमंत्रित केले होते. प्रारंभी नामदार पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते व महंत व महंत शिवाजी महाराज यांच्या उपस्थितीत भक्ती निवास बांधकामाचे विधिवत पूजेने भूमिपूजन करण्यात आले. संस्थानला भक्ती निवास बांधकामासाठी पन्नास लाख रुपयांचा भरीव निधी दिल्याबद्दल त्यांचा गडाचे महंत शिवाजी महाराज, विश्वस्त दिलीप गोरे, भीमराव म्हस्के, जनार्दन शेळके यांसह भागवत परजणे, महादेव लाटे, महादेव तुपे यांनी सत्कार करून आभार मानले. आमदार संगीता ठोंबरे, माजी आमदार आदिनाथ नवले यांसह भाजपचे जिल्हाध्यक्ष रमेश पोकळे, सर्जेराव तांदळे, नवनाथ शिरोळे, राजेंद्र बांगर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. नामदार पंकजाताई मुंडे यांनी यावेळी बोलताना अतिशय मनमोकळेपणाने आपल्या भावना व्यक्त केल्या. त्या म्हणाल्या, लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांची या गडावर श्रद्धा होती. आज इथून विकास पर्वाची सुरुवात झाली आहे. मला येथे आल्यानंतर नेहमीच वेगळीच अनुभूती येते. मुंबईत होत असलेल्या शिवस्मारकासाठी गडाची माती आणावी अशी सूचना मी केली होती. गडाने मला नात मानले आहे, त्यामुळे याचा विकास करणे हे माझं कर्तव्य समजते. गड परिसराचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहील अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. तसेच भगवानगड व नारायणगड यांचा पूर्वीपासूनचा स्नेह पाहता नामदार पंकजाताई मुंडे या भगवानगडाच्या कन्या असल्याने त्या नारायणगडाच्या नात आहेत. त्यांचा हा गड नेहमी सन्मान करेल असे गडाचे विश्वस्त दिलीप गोरे यांनी यावेळी बोलताना सांगितले. लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांची गडावर असलेली श्रद्धेची परंपरा नामदार पंकजाताई मुंडे यांनी पुढे चालू ठेवली असल्याचं ते म्हणाले. या प्रसंगी भक्तगण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. प्रतिनिधी Ravi Ugalmugale, N B N news, Beed.